करवीर तालुक्यातील पाचगाव इथल्या जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेची इमारत मंगळवारी कोसळली. त्या दिवशी घरगुती गणेश मूर्ती विसर्जनाची शाळेला सुट्टी असल्यानं सुदैवानं जीवितहानी टळली. त्यानंतर बुधवारी आमदार अमल mahadik यांनी पंचायत समितीच्या अधिकाऱ्यांसमवेत शाळेची पाहणी केली. शाळा दुरुस्तीचा प्रस्ताव जिल्हा परिषदेकडे लवकरात लवकर सादर करावा अशी सूचना आमदार अमल mahadik यांनी केली.
करवीर तालुक्यातील पाचगाव इथं जिल्हा परिषदेची प्राथमिक शाळा आहे. या शाळेत पटसंख्या चांगली आहे, पण शाळा इमारतीच्या भिंती आणि छत कमकुवत झाल्यानं मंगळवारी या इमारतीचा काही भाग कोसळला. सुदैवानं त्या दिवशी घरगुती गणेश मूर्ती विसर्जनाची सुट्टी होती, त्यामुळं जीवितहानी टळली. पण शाळेची भिंत आणि छत कोसळल्यामुळं इमारतीचं मोठं नुकसान झालंय. बुधवारी आमदार अमल mahadik यांनी पाचगाव इथल्या शाळेला भेट दिली. सर्व पाहणी करून या इमारतीच्या दुरुस्तीबाबत लवकरात लवकर जिल्हा परिषदेकडे प्रस्ताव सादर करावा अशी सूचना आमदार अमल mahadik यांनी अधिकाऱ्यांना केली. यावेळी पंचायत समितीचे शाखा अभियंता प्रमोद चौधरी, ग्रामविकास अधिकारी अजित राणे, तलाठी शिवराज देसाई, सागर दळवी, संभाजी पाटील, मुख्याध्यापक अशोक पाटील, भिकाजी गाडगीळ, संजय पाटील, महेश पाटील, भीमराव भोळे, स्वप्नील गाडगीळ, सचिन पाटील, सागर इरळेकर उपस्थित होते.